नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज झालेला मुंबई पोलीस शिपाईसाठी जो काही पेपर झालेला आहे त्या पेपरचं संपूर्ण विश्लेषण पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे प्रश्न विचारले होते, त्याची काठिण्य पातळी काय होती, तुमचं कट ऑफ काय जाऊ शकतं, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. त्यामुळे संपूर्ण पेपर बघा, ज्यामुळे संपूर्ण तुम्हाला माहिती भेटणार आहे. तर पाहू शकता दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस म्हणजे आत्ताचा हा पेपर झालेला, एकूण शंभर गुणांसाठी तुमचा पेपर झाला होता. यामध्ये कोणकोणते तुम्हाला जी केचे प्रश्न विचारले होते संपूर्ण आपण माहिती सांगणार आहोत. यामध्ये पहिला तुम्हाला जी केचा प्रश्न विचारला होता, प्रश्न क्रमांक आहे एक, त्यामध्ये तुम्हाला काय विचारला आहे, बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये किती प्रादेशिक पोलीस विभाग आहेत, हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. खूप वेळा रिपीट देखील झाला आहे. तर एकूण पाच विभाग आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जी केचा प्रश्न काय विचारला होता, भारताचा उपराष्ट्रपती किती वर्षासाठी निवडला जातो? तर भारताचा उपराष्ट्रपती हा एकूण पाच वर्षासाठी निवडला जातो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे अध्यक्ष देखील असतात, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचा तुम्हाला जी केचा प्रश्न काय विचारला होता, खालीलपैकी माहिती अधिकार कायद्यात कोण मोडत नाही, तुम्हाला विचारलं होतं. तर माहिती अधिकार कायद्यात केंद्र सरकार मोडतं, राज्य सरकार तसेच खाजगी संस्था दिलं होतं. यामध्ये खाजगी संस्था ही माहिती अधिकारामध्ये मोडत नाही, तर ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पाहू शकता प्रश्न क्रमांक आहे सात, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्हा मिळून एकूण किती लोकसभा मतदारसंघ आहेत? तर लोकसभा मतदारसंघ विचारले आहेत. मुंबई शहर आणि उपनगरमध्ये किती आहेत, चार प्लस दोन असे एकूण सहा मतदार खा लोकसभा मतदार खासदार असे आहेत मित्रांनो. तर ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. लोकसभेचे एकूण सहा मतदारसंघ आहेत. त्यानंतर पाहू शकता पुढचा तुम्हाला जी केचा प्रश्न काय विचारलेला आहे, प्रश्न क्रमांक आहे अकरा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, खालीलपैकी ग्रॅमी पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय कोण? यामध्ये पहिला भारतीय विचारलं मित्रांनो ग्रॅमी पुरस्कार जिंकणारा, तर पंडित रविशंकर हे पहिले आहे, ज्यांना दोन हजार एक साली पंडित रविशंकरांना पहिला ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बारा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? तर मित्रांनो मराठी भाषा अभिजात दर्जा हा देखील तुम्हाला प्रश्न कालच विचारला गेला होता. तर मराठी भाषा गौरव दिन तुम्हाला विचारला आहे, त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे, सत्तावीस फेब्रुवारी, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेरा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही? तर यासाठी तुम्हाला प्रश्न काय विचारले जातात मित्रांनो, तर तीन ऑक्टोबर रोजी अभिजात भाषा मराठी भाषेला हा अभिजात भाषा दर्जा देण्यात आलेला आहे. तर तीन ऑक्टोबर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि दोन हजार पंचवीसमध्ये बंगाली मराठीला देखील देण्यात आलं आहे. तर आता कोणती भाषेला अभिजात भाषा नाही म्हटले, तर गुजरातीला नाही. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर तीन ऑक्टोबर हा देखील लक्षात ठेवायचा, हा देखील कालच प्रश्न तुम्हाला विचारला होता. तर तीन ऑक्टोबर अभिजात भाषा दिन म्हणून देखील साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो त्यानंतर पुढचा जो प्रश्न क्रमांक आहे, एन डी पी एस ॲक्टचे फुल फॉर्म तुम्हाला काय हे विचारलं होतं. तर एन डी पी एसचा फुल फॉर्म काय? Narcotic Drugs and Psychotropic Substance Act हा आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पाहू शकता प्रश्न क्रमांक आहे एकोणीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, खालीलपैकी कोणते जागतिक वारसा स्थळ म्हणजे युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहे ती कोणती नाही विचारलं होतं. यामध्ये एलिफंटा लेणी आहे मित्रांनो, छत्रपती महाराज टर्मिनस देखील करण्यात आलं आहे, अजिंठा लेणी देखील आहे, तर रायगड किल्ल्याला नाही केलं. तर ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पाहू शकता प्रश्न क्रमांक आहे वीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, बांद्रा वरळी सीलिंक कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? तर बांद्रा वरळी सीलिंक कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला आहे? दोन हजार नऊ साली. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर खूप प्रश्न रिपीट देखील झाले आहेत. आपण या अगोदर पोलीस भरतीच्या संपूर्ण जे पेपर झाले त्यांचं विश्लेषण दिलेलं आहे, तेच प्रश्न तुम्हाला रिपीट होत आहे, त्यामुळे संपूर्ण पेपर नक्की जाऊन पहा. तर पाहू शकता मेळघाट येथील प्रोजेक्ट टायगर हे कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? मेळघाट विचारलं, मेळघाट कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अमरावती. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर तुम्हाला जे काही मित्रांनो प्रकल्प आहेत, व्याघ्र प्रकल्प हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर आहे खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान मुंबईमध्ये आहे? हा देखील प्रश्न रिपीट झालेला आहे. तर कुठे आहे मित्रांनो? मुंबईमध्ये विचारलं तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढचा तुम्हाला जी केचा प्रश्न विचारला आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक आहे तीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, वाधावन बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हा बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे तुम्हाला प्रश्न विचारला होता. बंदरासंदर्भात हा प्रश्न विचारला जात आहे. तर ऑप्शन क्रमांक बी पालघर जिल्ह्यामध्ये आहे. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकतीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, Mumbai Titans Harbour Link M T H L कोणत्या दोन जिल्ह्यांना जोडतो? तर मित्रांनो अटल सेतू, तर ह्याचंच एक नाव आहे मित्रांनो एम टी एच एल, हा संदर्भात हा प्रश्न आहे. तर हे कोणत्या जिल्ह्यांना जोडतो विचारलं आहे. तर कोणत्या जिल्ह्यांना जोडतो? मुंबई आणि रायगड. तर मुंबई आणि रायगड ऑप्शनमध्ये पाहू शकता, मुंबई आणि रायगड ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे पुढचा जी केचा प्रश्न तुम्हाला कोणता विचारला आहे, भारताची पहिली सोलार सिटी कोणत्या राज्यात आहे विचारलं आहे. तर मित्रांनो ही सोलार सिटी विचारलं आहे, सोलार गाव नाही विचारलं, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. सोलार सिटी कोणत्या आहे? तर मध्य प्रदेशमध्ये. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. सोलार गाव मित्रांनो मण्याचे वाडी आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं. ऑप्शन क्रमांक सो ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक थर्टी सेवनमध्ये काय विचारलं आहे तुम्हाला, मनु भाकर या खेळाडूचे कोणत्या खेळात ऑलिम्पिक पदक मिळाले? तर काल देखील हा प्रश्न विचारला मित्रांनो, जोड्या लावायच्या होत्या तुम्हाला, यामध्ये कोणकोणते आहे? तर या ऑप्शन क्रमांक सी ही शूटिंग हे तुमचं करेक्ट उत्तर देखील आहे. त्यानंतर तुम्हाला बॉक्सिंग संदर्भात देखील विचारला होता. त्यानंतर कुसळे जो स्वप्नील कुसळे यांच्या संदर्भात देखील प्रश्न विचारला होता, ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
त्यानंतर आहे मित्रांनो पुढचा जो जी केचा प्रश्न आहे, हार्दिक सिंग खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर खेळावर तुम्हाला दोन तीन प्रश्न विचारले जात आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं हॉकी संदर्भात आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर भारतातील सायबर सुरक्षा घटनांना प्रतिसाद देण्यासाठी कोणती संस्था जबाबदार असते? तर यामध्ये सायबर क्राईम सेल असते. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा तुम्हाला जी केचा प्रश्न विचारलेला आहे, कोणत्या संस्थेने कोविड एकोणीसला महामारी म्हणून घोषित केले? तर मित्रांनो कोणत्या संस्थेने केलं होतं? डब्ल्यू एच ओने. तर मित्रांनो वर्ग वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणपन्नास तुम्हाला काय विचारला आहे, देशाचा दुसरा चीफ ऑफ डिफेन्स म्हणजे सी डी एस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर मित्रांनो मनोज कुमार हे मनोज कुमार या अगोदर होते, तर आत्ता कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अनिल चव्हाण. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशी तलाव विचारला होता, कोणत्या शहरामध्ये आहे? तर तुळशी तलाव हा कोणत्या शहरामध्ये आहे? तर मुंबई शहरामध्ये. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे पुढचा प्रश्न मित्रांनो जी केचा काय विचारला आहे, दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या ठिकाणी संपन्न झाली? तर दोन हजार सर्वांना माहिती आहे मित्रांनो, दोन हजार चोवीसची ऑलिम्पिक स्पर्धा पॅरिस येथे संपन्न झाली. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो मॅकमोहन कोणत्या दोन देशाची सीमारेषा आहे? सीमारेषेविषयी तुम्हाला विचारलं होतं मित्रांनो, तर यामध्ये मॅकमोहन विचारलं होतं मित्रांनो, रेड लाईन विचारलं होतं, भारत पाकिस्तान आहे, तर मॅकमोहन कोणत्या देशाशी संबंध आहे? भारत आणि चीन. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पाहू शकता पुढचा जो जी केचा प्रश्न विचारला, मानवी शरीरात सर्वात मोठी ग्रंथी कोणती होती तुम्हाला विचारलं होतं. तर मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे मित्रांनो यकृत. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. मित्रांनो खूप प्रश्न हे रिपीट झाले आहेत, त्यामुळे या अगोदरचे दोन हजार चोवीसचे जेवढे काही पोलीस भरतीचे पेपर झाले संपूर्ण पेपर व्यवस्थित पाहून घ्या, ज्यामध्ये सेम प्रश्न तुम्हाला रिपीट झालेले आहेत. त्यानंतर पाहू शकता पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक आहे एकसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं, लिनक्स हे कशाचे उदाहरण आहे? तर कॉम्प्युटर संबंधित एक प्रश्न विचारला आहे, त्यामध्ये ऑपरेटिंग सिस्टीम ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. तुम्हाला लॉंग फॉर्म सर्व करून जायचे. तर पाहू शकता त्यानंतर पुढचा जी केचा कोणता प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद आहे विचारलं आहे. तर खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद आहे? तर झारखंडमध्ये नाही मित्रांनो, कर्नाटक. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. विधान परिषद सर्वात जास्त कोणत्या राज्यात आहे मित्रांनो? उत्तर प्रदेश. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, हा देखील तुम्हाला प्रश्न विचारला जात आहे. त्यानंतर.